बिबट्या शेतात होता, लोकांवर हल्ले करत होता, पण आता तो गावात आलाय. होय, कळंब गावात एकोणीस नोव्हेंबरच्या रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी तो कळंबच्या बाहेरील हायवेच्या बाजूला असलेल्या राजहंस मिल्क पार्लर येथे पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ अचानक लोकांना दिसला. शेकणारी लोक घाबरून पळाली. सगळ्यांची हृदय भीतीनं थरथरली. कुत्री सैरावैरा झाली. रात्रभर त्याचा मुक्काम शेजारील शेतामध्ये होता. मागील दोन दिवस तो येतोय. लोकांनी शेकोटी करत असताना पाहिलं म्हणून आणि लोकांनी माहितीस दुजोरा दिला म्हणून कळालं. वनखातं मात्र सुस्त आहे. त्यांनी गावात येऊन खात्री करावी. काही जण सांगतात की ते ठसे तरसाचे आहेत. सीसीटीव्ही मध्ये तो बिबट्या किंवा तरस येऊ शकला नाही, कारण गावातील दहा कुत्र्यांनी भुंकत भुंकत त्याला हायवे पलीकडे जायला मजबूर केलं असावं अशी माहिती आहे. लोकांचे प्राण जायची वेळ आली आहे. लोकांनो, रात्री गावात उशिरा येऊ नका. रात्री काठी घेऊन बाहेर पडा. फोनवर निवांत बोलत बोलत निवांत ठिकाणी जाणं टाळा आणि व्यायामाला किंवा वॉकला जाताना टोळक्यानं जा, असे नागरिक एकमेकांना सांगत आहेत. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, कळंब.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.